नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता व तिसरा हप्ता दोन्ही हप्ते एकदाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहेत. कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर चला जाणून घेऊयात या संदर्भातील ही महत्त्वाची आणि दिलासादायक असे अपडेट. तर मित्रो, कालच्या व्हिडिओमधून आपण पाहिलेलं होतं की नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने शासन निर्णय निर्गमित करून 1792 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. आता मित्रो, शासनाने आणखी एक आज नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने 2000 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्यामुळे मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये व तिसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर PM किसान योजनेचा 16व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 6000 रुपये वितरित करण्यात येणार आहेत. मित्रो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील वितरित करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 2 हप्त्याचे 4000 रुपये व PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.